कृषी मंत्री नामदार दत्तात्रय भरणेंच्या हस्ते कर्मवीर कृषी महोत्सव दोन हजार पंचवीसचे शानदार उद्घाटन. माजी खासदार कर्मवीर शंकरराव काळे यांच्या तेराव्या पुण्यस्मरणानिमित्त कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळाच्या वतीने कोपरगाव तालुक्यातील कोळपेवाडी येथे आयोजित करण्यात आलेल्या कर्मवीर कृषी महोत्सव दोन हजार पंचवीसचे उद्घाटन राज्याचे कृषी मंत्री नामदार दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते पार पडले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार अशोकराव काळे होते. यावेळी कृषी मंत्री नामदार दत्तात्रय म्हणाले की, आपण सर्वजण शेतकरी असून शेतकरी आपली जात आहे. त्यामुळे शेती करताना आपण आजही जुन्या पद्धतीने शेती करतो, परंतु त्यामध्ये आता नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून अधिक उत्पादन कसं घेता येईल त्यासाठी शेतकऱ्यांनी नवीन तंत्रज्ञान आत्मसात केले पाहिजे. शेतकऱ्यांसाठी राज्याच्या कृषी मंत्री म्हणून राज्याचे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला राज्याचे कृषी मंत्री म्हणून काम करण्याची संधी दिली. मला एवढं मोठं पद दिलं ते मिरवण्यासाठी नाही दिलेलं. माझ्या कृषी विभागाच्या माध्यमातून माझ्या शेतकऱ्याला अधिकचा न्याय कसा देता येईल हा माझा प्रयत्न आजही आहे आणि भविष्यामध्ये राहणार आहे. शेतकरी उभा केलेल्या पिकांबाबत अनेक स्वप्न रंगवतो, परंतु कधी अतिवृष्टी होऊन शेतकऱ्याच्या स्वप्नाचा चक्काचूर होते हे मी पाहिले आहे, अनुभवले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं दुःख आणि अडीअडचणी याची मला कल्पना आहे. त्यासाठी शेतकरी बांधवांसाठी कुठले निर्णय घेणे गरजेचे आहे, कुठले निर्णय घेतल्यानंतर शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त लाभ कसा होईल यासाठी मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या सहकार्यातून शेतकऱ्यांच्या फायद्याचे निर्णय घेतले जाणार आहे. कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना ऊस उत्पादक शेतकऱ्यांना ड्रीपसाठी प्रति मेट्रिक टन शंभर रुपये जादा भाव देत असल्याबद्दल आमदार आशुतोष काळे यांचे कौतुक करताना माजी आमदार अशोकराव काळे यांना उद्देशून तुमचा चेअरमन लय हुशार आहे, तुम्ही त्याला खूप हुशार केले असल्याचे सांगत तुम्ही शासनाच्या अगोदर शेतकऱ्यांना मदत करतात खरोखर कौतुकास्पद असल्याचे आहे. कर्मवीर शंकरराव काळे कारखान्याचा आदर्श इतर कारखान्यांनी घ्यावा असे आवाहन करून केंद्र व राज्य शासनाच्या कृषी यांत्रिकीकरण योजनेचा जास्त शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन केले. यावेळी बोलताना आमदार आशुतोष काळे म्हणाले की, ज्याप्रमाणे बारामती, मोशी, नाशिक अशा दूरवरच्या ठिकाणी कृषी प्रदर्शन होत असतात, परंतु त्या ठिकाणी आपल्या भागातील शेतकरी जाऊ शकत नाही, त्यामुळे कृषी प्रदर्शन भरवावे अशी असंख्य शेतकऱ्यांची मागणी होती. त्या मागणीची दखल घेऊन कर्मवीर कृषी महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले आहे. ए आय या नवीन तंत्रज्ञानाचा वापर प्रत्येक क्षेत्रामध्ये सुरू झाला असून त्याला कृषी क्षेत्रही अपवाद नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना नवनवीन तंत्रज्ञानाची ओळख होऊन ऊस उत्पादन वाढीसाठी, दुग्ध व्यवसायासाठी अशा तंत्रज्ञानाचा उपयोग होऊन शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती व्हावी हा या कर्मवीर कृषी महोत्सव दोन हजार पंचवीसचा मुख्य उद्देश आहे. नामदार दत्तात्रय भरणे यांच्या रूपाने एक प्रगतशील शेतकरी असलेले व शेतकऱ्यांच्या अडचणी प्रश्नांची सखोल जाणीव असलेले कृषी मंत्री राज्याला लाभलेले आहे. कृषी खात्याच्या माध्यमातून नवीन तंत्रज्ञानाचा वापर व ए आय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेती व्यवसायाचा खर्च कमी कसा करता येईल यावर जास्तीत जास्त भर देण्याचे काम कृषी खात्याच्या माध्यमातून सुरू आहे. शेती व्यवसाय हा परवडणारा व्यवसाय कसा होईल आणि शेती हा व्यवसायाच्या माध्यमातून महाराष्ट्र कसा वाढेल व कसा घडेल यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहे. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष अशोक कानडे, द्राक्ष बागायतदार राज्य संघाचे अध्यक्ष कैलासराव भोसले, कर्मवीर शंकरराव काळे मित्र मंडळाचे अध्यक्ष कारभारी आगवण, उपाध्यक्ष नारायणराव मांजरे, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रवीण शिंदे, सर्व संचालक मंडळ, संलग्न संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, अधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, जिल्हा परिषद पंचायत समितीचे माजी सदस्य, माजी नगरसेवक, सभासद, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कर्मवीर शंकरराव काळे मित्र मंडळाचे अध्यक्ष कारभारी आगवण यांनी केले. आभार उपाध्यक्ष नारायणराव मांजरे यांनी मानले तर सूत्रसंचालन गोरक्षनाथ चव्हाण यांनी केले.
सगळ्यांना माहित आहे, शेवटी आपण सर्वजण शेतकरी आहोत आणि शेतकरी आपली एक जात आहे. त्यामुळे निश्चित प्रकारे आपण जी शेती करतो आणि शेती करताना ज्या आपण जुन्या पद्धतीने शेती करतो त्यामध्ये आता या शेतीमध्ये नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून त्यामध्ये अधिक कसं आपल्याला उत्पादन घेता येईल आणि त्यामध्ये चांगल्या प्रकारचं कसं उत्पन्न मिळेल यासाठी आपण सर्वांनी बंधूंनो कुठेतरी आता शेतकऱ्यांनी हे नवीन तंत्रज्ञान आत्मसात केलं पाहिजे. मी आशुतोष भैयांचं भाषण बारकाईने ऐकत होतो आणि निश्चित प्रकारे या शेतकऱ्यांसाठी एक राज्याचा कृषी मंत्री म्हणून या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, या सर्वांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक राज्याचं कृषी मंत्री म्हणून काम करण्याची संधी दिलेली आहे. मला माहित आहे शेवटी हे पद काय आपल्याला शो करण्यासाठी किंवा कुठेतरी मागं पुढं बॉडीगार्ड फिरवण्यासाठी नाही आहे. शेवटी काम करताना त्या पदाचा उपयोग माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी किती होतो, कुठल्या या शेतकऱ्यासाठी निर्णय घेणं हिताचं आहे की कुठले निर्णय घेतल्यानंतर माझ्या शेतकरी बांधवांना त्याचा निश्चित प्रकारे योग्य तो लाभ मिळणार आहे. त्याच्या शेतामध्ये जो माझा शेतकरी जो शेतामध्ये पीक घेतो त्या पिकाला एक चांगल्या प्रकारचं त्यामध्ये कसं उत्पादन होईल आणि उत्पादनाबरोबर चांगलं त्याला कसं उत्पन्न मिळेल ही आमची सर्वांची एक भावना आहे. आणि एक राज्याचा कृषी मंत्री म्हणून ती जबाबदारी पार पाडताना निश्चित प्रकारे माझ्यासारखा कार्यकर्ता येणाऱ्या काळामध्ये या कृषी विभागाच्या माध्यमातून माझ्या शेतकऱ्याला अधिकचा अधिक कसा न्याय देता येईल हा माझा प्रयत्न हा भविष्यामध्ये राहणार आहे. मी पण बंधूंनो शेतकरी आहे, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला माहित आहे, ठीक आहे माझी शेती बरी आहे, माझ्या घरचं माझ्या बाकीच्या गोष्टी बऱ्या आहेत, पण आजही शेतकऱ्याची शेतकऱ्याचा मुलगा असल्यानंतर मी लहानपणी ज्या वेळेस मी शेतामध्ये जात होतो आणि शेतामध्ये जात असताना एखादा गडी आपल्या उसाचा उसामध्ये धडीवर वाफ्यावरती पाणी लावलेलं असतं आणि त्याचा जेवणाचा टायमिंग असतो, लाईट कधी जाईल आणि कधी येईल आणि ते परत वाफा तो भिजल किंवा ते बेणं वाळल ही काळजी असल्यामुळे मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, त्या गड्याच्या जेवणाच्या सोयीसाठी मी सुद्धा एक असा शेतकरी आहे, मी सुद्धा ते उसाचं बेणं त्या वाफेत दाबलेला हा कार्यकर्ता, हा शेतकरी तुमच्या समोर उभा आहे. आमचे द्राक्ष बागायतदार संघाचे इथं अध्यक्ष इथं हजर आहेत. माझ्या जन्माच्या अगोदर माझ्या घरी द्राक्षाची बाग होती. त्या द्राक्षाच्या बागामध्ये आज ठीक आहे, आता नवीन तंत्र आपण औषध फवारणीचे आज नवीन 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 ते आहेत, परंतु पूर्वी अध्यक्ष पायाने पंपाने औषध पहिलं मारायचं आणि त्यावेळेस सुद्धा आम्ही ज्यावेळेस त्या गड्याचा डबा द्यायला जायचो तो गड्याच्या भाकरी त्याला जेवायला सोडायचो. परत ते औषध जास्तीत जास्त होण्यासाठी ज्यावेळेस तो गडी जेवायला बसायचा त्यावेळेस त्या पायाचं जे औषध पायाने मार आशुतोष भाई दादा त्या औषधाच्या ह्याच्यावरती त्याला काय म्हणतो आपण, काय म्हणायचं, कठोर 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 है ना, गटूर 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 आपण म्हणायचो त्याला, ती सुद्धा त्याच्यावर सुद्धा पायाने मी स्वतः ते ते औषध तो पंप त्या चालू केलेला आहे. तर निश्चित प्रकारे शेतकऱ्याचे प्रश्न काय, शेतकऱ्याच्या अडचणी काय, आणि आज निश्चित प्रकारे या राज्यामध्ये माझा शेतकरी अडचणीत आहे, अडचणीत आहे शेतकरी. तुम्ही आज पाहता की पाऊस पडतोय, पण एकाच दिवशी पाऊस पडतोय, तो वर्षा एवढा एका दिवशी पाऊस पडतोय, त्यामुळं नदी नाल्याला पूर येतोय, शेतकऱ्याचं नुकसान होतोय, जमीन खरडून जाते, घरामध्ये पाणी जातंय, शेतामध्ये पाणी जातंय, पीक हातातोंडाशी आलेला घास जो माझा शेतकरी जो शेतामध्ये एखादं पीक घेतो, एखादी फळबाग घेतो, त्याच्यावरती अनेक स्वप्न रंगवत असतो की ह्या हे फळ आल्यानंतर, हे पीक आल्यानंतर मी माझं काहीतरी घरामध्ये माझं नवीन घर बांधल, नवीन मोटर घेईल, नवीन एखादं रान ओढल, नवीन एखादं कुठेतरी शेतीमध्ये सुधारणा करल, एखाद्या घरामध्ये मुलाचा लग्नाचा विषय असेल किंवा बाकीच्या गोष्टी, त्यांनी अनेक स्वप्न रंगवलेली असतात. परंतु अशा अवकाळी पावसामुळं माझ्या शेतकऱ्याच्या स्वप्नाचा चक्काचूर होतोय, हे पण मी माझ्या डोळ्याने आज पाहतोय. शेवटी शेतकऱ्याचं सांगायचं तात्पर्य म्हणजे शेतकऱ्याचं दुःख काय, शेतकऱ्याच्या अडचणी काय, तर आमच्यासारख्याला माहिती असल्यामुळे निश्चित प्रकारे भविष्य काळामध्ये माझ्या शेतकरी बांधवासाठी कुठले निर्णय घेणं गरजेचं आहे, कुठले निर्णय घेतल्यानंतर त्याचा हित जास्त साधल, त्याला त्याचा जास्त लाभ कसा मिळेल, हा प्रयत्न भविष्यामध्ये आमच्या सारख्या कार्यकर्त्याचा मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या सहकार्यामुळं, मार्गदर्शनामुळं आम्ही तो भविष्यामध्ये करणार आहे. नागरिकांना मी तुम्हाला एवढं सांगतो की तुम्ही नशिबान यासाठी आहात, तुम्ही भाग्यवान यासाठी आहात की आशुतोष दादा सारखा लोकप्रतिनिधी आमदार तुम्हा सर्वांना मिळालेला आहे. मी दोन हजार एकोणीस साली मी त्यांना आशुतोष दादाची मी काम करण्याची पद्धत बघितली. हा माणूस असा आहे की एखादं काम असल्यानंतर चिकाटी एखाद्याची किती असते, की एखाद्याचं फाईल एखाद्या मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, हे आशुतोष दादाची चिकाटी मंत्र्याबरोबर तर आहेच, पण मंत्र्यानंतर त्यांचे पी एस असतील, पी ए असतील, ते पण राहू द्या. ह्या बाबूजी ज्या ज्या विभागाचं काम आहे त्या विभागाच्या तिथल्या एसीएस असेल, तिथल्या सेक्रेटरी दर्जाचा अधिकारी असेल, त्यांच्याकडे सुद्धा जाणार, ते राहू द्या. पण तुमच्यासाठी, तुमच्या सर्वांसाठी त्या सेक्रेटरीच्या किंवा त्या खालच्या एखाद्या विभागाचं काम असेल त्याच्या क्लार्क समोर उभं राहून तुमचं काम करणारा कुठला आमदार असेल तर तो आशुतोष दादा काळे आहे. खूप चिकाटीचा आहे, खूप कामं, खूप. आणि अजितदादा पवार साहेबांचा लाडका आमदार आहे. अजितदादा पवार साहेब हा मी दादांकडे गेल्यानंतर दादाच्या कानाला लागल्याशिवाय आणि ते काम करून घेतल्याशिवाय हा बाबू काय उठत नाही. आणि इतका हुशार आहे. मी तुम्हाला मी आज सांगतो प्रामाणिकपणे, नवीन आमदारांना एवढं शक्य नव्हतं पूर्वी, पण हा नवीन आमदार मागच्या वेळेस असताना सुद्धा राज्याच्या कुठल्या, तुझा तुमचा पीए पण हुशार असेल बघ कोणतरी, तो राज्याच्या कुठल्या योजना आहेत, कुठल्या स्कीम आहेत, केंद्र सरकारच्या कुठल्या योजना आहेत, एडीपी आज तुमच्या मी त्या रस्त्याने आलो, मला वाटतं तो एडीपी मध्येच आहे, बरोबर, एडीपी मध्ये रस्ता आहे तुमचा. एडीपी मध्ये एडीपी मध्ये किती टाक काय टाकता येईल, ह्यामध्ये काय टाकता येईल, नाबार्डमध्ये काय टाकता येईल, पंचवीस पंधरामध्ये काय टाकता येईल. मी गंमत सांगतो, योजना मंजूर व्हायच्या अगोदर, शासन योजना मंजूर जाहीर करायच्या अगोदर ह्या तुमच्या आशुतोष दादाची यादी तयार असते. इतकं बारीक मी तुम्हाला खरं सांगतो, इतकं मी अशी माणसं तुम्हाला सोपं नाहीये. ही तुमच्या भागामध्ये आता जे पूर्वीचा तुमचा तुमचा तालुका, म्हणजे मी तुम्हाला कमी लेखत नाही ना, तर म्हणसाल माझं काय करता तुम्ही, तुम्ही आमदार होता म्हणून. मी हा विरोधातले आमदार होते. नाही नाही, परत तुम्ही म्हणसाल की मामा ते आणि मला आमदार म्हणून माझं काय होईल, पण मी खरंच सांगतो तुम्हाला की काम करण्याची पद्धत आशुतोष दादाची खूप वेगळी आहे, एक त्याची चिकाटी आहे आणि तुमच्या सर्वांविषयी त्याचं एक वेगळं प्रेम आहे, जिव्हाळा आहे. त्याला वाटतं जे काय काम आहे राज्याच्या योजना माझ्या कोपरगाव तालुक्यामध्ये कशा मिळायला पाहिजे, सर्वसामान्य माणसाला कशा मिळाल्या पाहिजे, गोरगरीब माणसाला कशा मिळाल्या पाहिजे, मागासवर्गीय सामाजिक न्यायाचा निधी माझ्या मागासवर्गीय समाजामध्ये कसा आला पाहिजे, माझ्या अल्पसंख्याक समाजाचा निधी माझ्या मुस्लिम बांधवांना कसा मिळाला पाहिजे, ही तळमळ असताना तुमचा आमदार आहे. त्या आमदारासाठी तुम्ही एकदा टाळ्या जोरात वाजवा असा असा माणूस तुम्हा सर्वांना मिळालेला आहे बाबा. आज मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, मला माहित नाही तुमचे अल्पसंख्याक समाजाच्या बाबतीत सुद्धा एक चांगल्या प्रकारचं निधी आणण्याचं काम आशुतोष दादांनी केलेलं आहे. मागासवर्गीय समाजासाठी सुद्धा, मागासवर्गीय आमच्या बंधूंसाठी सुद्धा सामाजिक न्याय विभागाचे कुठली योजना असू द्या, कुठली स्कीम असू द्या, पंचवीस पंधराची असू द्या, तुमच्या तांडावस्तीची असू द्या, की सांगायचं तात्पर्य एवढंच की कुठल्याही गोष्टीमध्ये एक तुमचं बारीक लक्ष असणारा आमदार. शेवटी कुठली गोष्ट तुम्हाला आजही सांगतो, आता ते दिवस गेले राजे राजवाड्याचे, शेवटी माणसाने स्वतः जाऊन स्वतः काम करणं. मी एवढंच राज्याचा कृषी मंत्री म्हणून एवढंच तुम्हाला सांगतो, मला त्यांनी सांगितले, आशुतोष दादांनी सांगितलेलं नाही, परंतु सांगितलं जरी नसलं घरच्या माणसाचं थोडं कारभाराला दुःख पण कळलं पाहिजे, त्याला पण समजलं. तू जरी सांगितलं नसतं, पुढच्या वर्षीचा येणारा कृषी महोत्सव हा राज्य शासनाच्या वतीनं अहिल्यानगरचा आपल्या कोपरगावमध्ये साजरा केला जाईल, हे पण आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना सांगतो आणि अधिक न बोलता आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि आपल्या सर्वांना आजच्या आजच्या कृषी महोत्सवाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परिसरातील शेतकरी अनेकांची मागणी होती, आपल्या नाशिक असेल, पुणा असेल या ठिकाणी कृषी प्रदर्शन होता, इच्छा असून पण आपले लोक काही त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. नाशिकला होणारे, पुण्याला होणारे किंवा आता बारामतीलाही त्या ठिकाणी कृषी प्रदर्शन होतं. इथं मोठ्या भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये स्टॉल येत असतात, कंपन्या येत असतात, नवीन तंत्रज्ञानाची माहिती त्या ठिकाणी मिळते. म्हणून आपल्या शेतकऱ्यांना ही माहिती आपल्या परिसरामध्ये व्हावी म्हणून हे कृषी प्रदर्शन आपण या ठिकाणी भरवलेलं आहे. आपलं स्वरूप आता जरी सुरुवातीला थोडा असेल, छोटा असेल, परंतु आपला प्रयत्न पुढच्या भविष्य काळामध्ये राहणार आहे. का दरवर्षी याच्यामध्ये आपण सुधारणा करून, याच्यामध्ये वाढ करून हे प्रदर्शन आपल्या परिसरातील शेतकऱ्यांना एक मार्गदर्शन ठरेल किंवा इतर नवीन तंत्रज्ञान काय येतं याची माहिती आपल्या परिसरातल्या शेतकऱ्यांना मिळेल, असा प्रयत्न मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी केला जाईल. तसेच आपण पाहतोय का आजकालच्या युगामध्ये ए आयचा वापर प्रत्येक क्षेत्रामध्ये चालू झाला आणि कृषी क्षेत्रामध्ये देखील याचा वापर आपण पाहिला का ऊस उत्पादनासाठी वापरला गेला आणि मग ए आयच्या माध्यमातून ज्या पद्धतीने अनेक क्षेत्रामध्ये प्रगती किंवा उत्पादन वाढीचं काम होतंय त्याची माहिती देखील या ठिकाणी दिली जाणार आहे. या तीन दिवसीय कृषी महोत्सवाच्या निमित्ताने आधुनिक तंत्रज्ञान, विकसित बियाणे, सेंद्रिय पद्धतीने शेती करण्याचं मार्गदर्शन, नवीन मोबाईल ॲपच्या द्वारे विकसित करण्याचं मार्गदर्शन, स्वयंचलित यंत्रसामग्री, याचबरोबर कमी वेळ आणि कमी खर्चामध्ये अधिक उत्पादन काढण्याचं तंत्रज्ञान या सर्व गोष्टीच्या बाबतीमध्ये मार्गदर्शन या ठिकाणी होणार आहे. त्याच पद्धतीने शेतीला एक जोडधंदा म्हणून दूध व्यवसायाकडे आपण पाहतो आणि या व्यवसायाच्या बाबतीमध्ये देखील एक मार्गदर्शन या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की या कृषी प्रदर्शनाचा कृषी प्रदर्शनाचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा. आज आपले राज्याचे कृषी मंत्री आदरणीय दत्ता मामा, आपल्या सर्वांनी पाहिलं असेल टीव्ही मध्ये, हे देखील एक प्रगतशील शेतकरी आहे. जवळपास चाळीस ते पंचेचाळीस एकर त्यांची केळीची बाग आहे, चाळीस ते पंचेचाळीस एकर डाळिंबाची बाग आहे, पन्नास एक एकर द्राक्षाचा बाग आहे. आणि दादांनी सांगितलं पंधरा ते वीस हजार टन ऊस त्यांच्या शेतातून छत्रपती कारखाना असेल इकडे जातो, बरोबर आहे ना? हे एक प्रगतशील शेतकरी म्हणून आपल्याला कृषी मंत्री या राज्यामध्ये लाभलेले. आज शेतकऱ्यांची खरी जाण, खानदानी श्रीमंत शेतकरी नाना म्हटले, खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांची जाण, शेतकऱ्यांच्या अडचणी ज्यांना माहिती आहे असा कृषी मंत्री आपल्याला या ठिकाणी राज्याला लाभलेला आहे. आणि त्यांचा कृषी खात्याच्या माध्यमातून नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून, ए आयचा वापर करून शेतीमध्ये खर्च कमी कसा करता येईल याच्यावर जास्त भर देण्याचं काम कृषी खात्याच्या माध्यमातून चालू आहे. आणि शेती हा व्यवसाय आपल्या महाराष्ट्रामध्ये परवडणारा व्यवसाय कसा होईल आणि शेती हा व्यवसाय याच्या माध्यमातून महाराष्ट्र कसा घडेल हा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून चालू आहे. आपल्या कर्मवीर शंकरराव काळे कारखान्याच्या माध्यमातून आपण आपल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना परिसरातील असतील किंवा बाहेरचे असतील त्यांना जास्तीचा दर कसा देता येईल हा सातत्याने प्रयत्न आपण करत असतो.